आता काढ.
मंडळी बघा, अजून काड्याच्या पोटात अंडी आहेत. हवी तशी अजून पोरा लावूक नाहीत त्याने. कोण कोण म्हणत असतील ना की ह्या टायमिंगला अंडी सगळी पोरा लावून जातात, तर तसं काय नसतं, कारण बरेच मोठमोठ्या माशांच्या पोटात अंडी असतात. जोपर्यंत त्यांना व्यवस्थित जागा भेटत नाही ना. काय रे रडता रडता कशा हा सगळे हो, चल चला रे.
लेक चालली सासरला हो.
चला मंडळी, आज घर खाली झाला, सगळी मुंबईत चालली. आजपासून परत आमचा घर आहे की आम्ही.
पाठीमागे राहील राहील.
पटपट भर.
ही हातातच घेतो ना. ते बाबा, ते काढायची गरज नव्हती.
संचित बो, तू पण जाता? अरे कोणाचो? चला चला.
लेक चालली सासरला, तिकडे बघा आधी.
नाही ना, जा आता, जा आता. नैतिक रडता, नैतिकला जाऊचा नाही.
आजी.
ए वैष्णव इलोय. कशा?
त्याला नाही जायचंय.
ए जागा होता का बघ.
मी मारे ना तुला.
इकडे इकडे.
नवेश कुठे आहे? एका पकड, एका पकड. अरे वा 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 वा, चला चला.
तू पण जायचा ना दत्त्या.
दत्ताचे जोडीदार गेले मुंबई. जाता गो काहीतरी पंडा बाजू का बाजू का मासे बघूचो आमका.
पाणी तापवता माका आंघोळ करूच्या.
अरे ह्यो कोण हा? मरला मरला रे.
येतो हा. मरल मेलेलो नाही अजून.
पाणी उडवल्यान कॅमेऱ्यात.
मी पहिल्यांदाच बघितलं.
चिखल केलाच सगळे. वर धर दोन आता. एका हातात.
अर्धा किलो तो.
काय एक किलोचो आहे? 1 किलो.
बाबा खय गेल्यान का?
घरी येर.
भारी.
फोटो काढा घे. ह्यो मासो ना तो बरोबर 1 किलोचो मासो हा. आणि पडाक होता माका लादी.
दाखव करून दाखव.
जिवंत. आणि गणाच्या बारक्या बारक्या घराक लागलो.
बारकी लावले आणि माझ्या पुढ्यात पडलो.
तोडले.
आणि जाणार तो.
मग लातेन उडवलं.
लातेन उडवलं. हाताने लातेन उडवलं.
तू होत.
नाही, मी. हातान त्या लातेन उडवलं वर वर सुकेडे.
दमलो हा तो.
दमलं काढले कोणतरी.
अशी स्लाइस कापू गयो.
स्लाइस का? आम्ही मागे गेल्या वर्षी दोन मारले होते बापके, याच्यापेक्षा जरा लहान होते.
शिलका मला हे माका गाव दिसलो तो लय मोठो तो शिलकान मारू बघलेलो तो.
तो ना आता काढ.
गेलंच मेलं.
दोन गाडी ना माहिती या काहीतरी फिरायला जातात. कितलो जायत असतात बायको घेऊन काहीतरी. अरे मागे पण गेलास तेव्हा तुम्ही दोन दोन गाड्या गेला तर काय जा खवणे बीच. पैसो माप ना आणि मागे होतास नी एक तासा निलास. म्हणून ते दोन दोन गाड्या घेतात, नाही तर एका गाडीवर तुम्ही दोघा जाऊ शकतास. हे बघ, संतो मामाची पण गाडी आहे. संतो मामा, हे बघ, दोन दोन गाड्या घेऊन जातात. एक गाडीवर दोघा जाऊ शकतात ना, तरी पण दोघा घेऊन जातात खवणे बीचला पण. मंडळी, आम्ही रात्री माशांका गेला तर तेव्हा काय व्हिडिओ करूक जमलो नाही, दोघा तिघाच होता त्याच्यामुळे. तर आमका हे बघा एवढे काडये गावले.
ताट झाले ना ते. सगळे काडयेच. आम्ही काय बारके मासे पकडत रावला ना, कारण रात्री आमका लगेच भदना घेवचा होता. फक्त 10 मिनिटाचा खेळ आहे हो बघा, लगेच गेलो, त्याच्यामुळे आम्ही काय मासे बारके पकडत रावला नाही. आज भात कापूक बरा, ऊन पण बरा पडला. चांगले मोठे सोडले काडी. हा शिलूक बरोबर नाही, त्याला मोठा रुंदाडा जावे मोठ्या गाडी नाही.
वाकून बघतो बघा, वाकून बघतो बघा.
वाकान बघतात.
मग जाऊ आम्ही आणायला.
काय मग अजून आता 8 वाजलं, अजून अर्धा तास. तुझी तयारी झाली?
माझं काय भाकरी
अजून अंडी आहेत पोटात.
कसली?
काडीच्या.
अरे होय, माझं लक्षात नाही. तुमका म्हणणं असते अंडी. मंडळी बघा, अजून काड्याच्या पोटात अंडी आहेत. हवी तशी अजून पोरा लावूक नाहीत त्याने. कोण कोण म्हणत असतील ना की ह्या टायमिंगला अंडी सगळी पोरा लावून जातात, तर तसं काय नसतं, कारण बरेच मोठमोठ्या माशांच्या पोटात अंडी असतात. जोपर्यंत त्यांना व्यवस्थित जागा भेटत नाही ना, कमी पाणी, तोपर्यंत ती अंडी लावणारच नाही. कारण पाऊस पडाक लागल्यापासून पाणी कमीच झाला नाही. नाही हो, अंडी आहे ती. तरी किती पोरं असतील हो एका ह्याच्यात या?
काहीतरी हजारांनी.
1000 1,500 होत, साईजनुसार असतात.
कापून तर झाले काडियो, आता व्यवस्थित धुवून घेऊया ते. अजून व्यवस्थित जागा केलेली नाही, कारण कोब्यावरती नाही हे चांगले घासले की त्यांची सगळी भिंगा जातात. ते लादीवरती जाणार नाही, फक्त कसं खाली घाण लागून येऊन आम्ही आता लादे टाकला. व्यवस्थित धुवून घेऊचे लागतात ते. <laughs> थारवणारच नाही तर ते पाणी वाचलं की सगळे वाहतले.
हो तरी तरी मळे जातली वरची. ना.
घासूकच हवे ते तसे व्यवस्थित.
त्याच्यावर नाही जमणार.
ते कोबच हो. किती घाण जाता बघा.
आपशी पळतात खाली.
थोडे थोडे घेऊन धुव होय. चार चार बाजूक ठेवू. बाकी मस्त घाण सगळी जाता ना व्यवस्थित. घासूक भेटा बघा ते व्यवस्थित. चला म्हणजे मासे तर व्यवस्थित धुवून झाले. आता आपण रेसिपी बनवून सुरुवात करूया. राजांनी कांदो टाकले नाही आणि हे मासे नदीचे काडी
कांदे सगळं घातला.
फोडणी तर दिले नाही.
हॅलो.
काय?
मोबाईलची आता रिंग होता, रामान केल्यान काय ता सायलेंट वर ठेवलेलो होतो.
हां.
पण ती चार्जिंग होण्याचा काळ.
चार्जिंगचा मोबाईलचा प्रॉब्लेम असतो मग तो.
म्हणजे काय ता तो काय ता त्याका दाखवू काय?
दाखवू आता. आता मी हे काय जातंय, बाहेर जातोय.
बाकी रिंग होता पण चार्जिंग वर चढत नाही अजिबात. तू हा पहिली तीच.
भाई लाईट चालू कर. नाही, सगळे काडीचे तुकडा. तर मॉब झाले ना हो.
मॉब झाले ते. रोज करा.
आता हे विकत घेऊन गेला असतं किती रुपये देऊ काय? काय झाले ना?
400-500 रुपये तरी देऊ काही.
500 रुपये तर देऊकच हवे.
चावी बाजी कर ना मला.
तुम्ही काय जातच काय आता? जातच काय?
पोस्टात जाते.
धुरीलो सगळं.
झाले तू आता. वाटाप झाले तू.
माका पण जाऊचा. आता फक्त वाटापच घालूचा ना.
सोला घालू गई.
हं?
सोला घालू गई.
आंबट झाले. आता जवळजवळ अर्धा तास झालो शिजतात मासे. आता आपण त्याच्यात वाटाप टाकूया. दाजीबा गेले खंय फोंडाक फिराक. वाह, वास तर बरो येता. मीठ पण टाकूचा.
कोकमा टाकला नाही हं?
नाही टाकू गत कोकमा.
मीठ टाकला नाही काय?
काय एका माशांकच होता मीठ जरा.
कधी टाकला होता?
मगाशी टाकलेला नाही, पण वाटा मीठ टाकू हव्या, पण आधी बघू का उगाच टाकता नाही. मीठ थोडाच टाकता, कारण दाजीबांनी मगाशी माशांका मीठ लावल्याने उगाच खारट व्हायचा. कमी असला तर नंतर टाकू. फायनली म्हणजे आपली रेसिपी तयार झाली आहे काड्याची. तर आता मी जेवक सुरुवात करतो. हे बघा, भारीपैकी मस्त. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला मग, चला म्हणजे मस्तपैकी जेवण बिवण झाला आणि आज सगळे मुंबईकर गेले, त्याच्यामुळे घर खाली झाला आणि आता आपले व्हिडिओ डेली येत राहतील. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.